नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Career247 Marathi YouTube चॅनलवरती. आपली 1000 प्रश्नांची Series अगदी रंगात आलेली आहे. व्यवस्थित पद्धतीने आपल्याला स्टॅटिक जीके ही आपल्याला कव्हर करायचं विद्यार्थ्यांनो. भाग 5 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. चला, पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, जरा स्टॅटिक जीके कडे चालू करूया. बघा, पहिले दोन प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? चला पटकन. तुम्ही म्हणाल की सर चालू घडामोडीमध्ये हे प्रश्न का घेताय, बरोबर? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का विद्यार्थ्यांनो? Yes yes, audio video clear आहे का? पटकन सांगा. सुरुवात करूया आपल्या लेक्चरला. मोजून आपले एक अर्धा अर्धा तास आपला तुम्ही म्हणताय PYQ किंवा तत्सम गोष्टी रिव्हाइज करून घ्यायच्या आहे त्या महत्वाच्या. सगळ्यांनी आपली उपस्थिती दाखवा. थोडंसं जॉग्रफी आणि सायन्सचे फॅक्ट्स आपल्याला आज कव्हर करायचे आणि त्याच्यात चालू घडामोडी पण आपल्याला घ्यायचं विद्यार्थ्यांनो. तर बघा, लोह आणि ॲल्युमिनियमचं प्रमाण. आता मृदा आणि वनसंपत्ती हा एक घटक आपल्याला इथून पुढे आपल्याला जास्त पाहायला भेटणार आहे. मृदा आणि वनसंपत्ती. मला जी PDF मी वाचायला लावली होती महाराष्ट्र याच्यात महाराष्ट्र आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दोन्ही ठिकाणी मी शेअर केलेली आहे, आपल्या ग्रुपवरती पण टाकलेली आहे, बरोबर. तर इथं तुम्हाला विशेष करून असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि त्या दिवशी मी भारताचा भूगोल घेतला. खालीलपैकी कोणती टर्म, संज्ञा म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? टर्म, बरोबर. तुम्हाला भारतीय प्राकृतिक विभागांचं उत्तर भारतीय मैदानाचं वर्गीकरण केलं तर त्याच्यामध्ये एक ट्रिक बघितली होती, भात भाकर खा असं म्हटलं होतं आपण, बरोबर. त्यामध्ये आपण काय घेतलं होतं विद्यार्थ्यांनो? हे वर्ड्स पण मला तुम्ही सांगायचे. आपण ट्रिक घेतली होती, उत्तर भारतीय मैदानांचं वर्गीकरण केलं होतं, आठवतंय का? कृपा करून सर्वांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. तर तुम्ही सांगताय अगदी उत्तर परफेक्ट येत आहे काय काय विद्यार्थ्यांचे, मात्र हे पण नीट लक्षात घ्या, बरोबर. जाड भरड्या जे शिवालिक हिमालयाच्या पायथ्याशी होतं तर ते कोणतं होतं? भाबर होतं का भांगर होतं? बरोबर, तर भाबर होतं विद्यार्थ्यांनो. शिवालिक टेकड्यांच्या पायथ्याशी जे काय आहे ते भाबर होतं, त्याच्या खाली तराई होतं, बरोबर. तराईच्या खाली मग तुमचं भांगर होतं आणि मग खादर होतं. रेगूर मृदा येते का तुमची? रेगूर मृदा ही महाराष्ट्रातील काळ्या मृदेशी संबंधित आहे. कापसाची मृदा म्हणून तिला भाग येतोय, नीट लक्षात घ्या. म्हणून स्टॅटिक जीके तुमचं एका बाजूला मी बिल्डअप करून देतो विद्यार्थ्यांनो. येस, टिटॅनोफेरस मॅग्नेटाईटमुळे त्याला काळा रंग प्राप्त होतो, बरोबर. आणि आता लोह ॲल्युमिनियम म्हटलं तर निश्चितच तिन्ही पण आपल्याला टर्म्स नीट लक्षात ठेवायचे आहे. आता जांभी मृदा का, तर कधी कधी असं म्हटलं गेलं अपरिपक्व मृदा कोणती, असा जर प्रश्न विचारला तर कोणती येते रे विद्यार्थ्यांनो? अपरिपक्व मृदा. अपरिपक्व मृदा असा जर प्रश्न विचारला तर कोणतं होईल तुम्हाला? तर पर्वतीय मृदा. हे पण नोट डाऊन करून घ्या, पर्वतीय मृदा. मी इथं इंक चेंज करून घेतो वाटल्यास. इथं काय म्हटलं जाईल? पर्वतीय मृदा. तर तुमच्यामध्ये कन्फ्युजन नको. वनसंपत्तीच्या संदर्भात मी तुम्हाला वैशिष्ट्य आणि बाकीचे घटक सांगितले होते, लक्षात आहे का सर्वांच्या? चला सर्वजण व्यवस्थितपणे फॅक्च्युअल गोष्टी वन लाईनर मधून मल्टी लाईनरकडे जायचंय आणि याच्यानंतर तुम्हाला आता काही करंट अफेअरचे प्रश्न येत आहे. चला, झालं का क्लिअर सगळ्यांचं? So don't worry, don't bother. जाऊया पुढे. आता तुम्हाला नीट लक्षात घ्या, याच्यातलं गटाबाहेरचा शब्द, जोड्या असं भरपूर सारं विचारलं जाऊ शकतं. स्नेहल, सूरज, शुभांगी, सगळ्यांना आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे ना? चला जाऊया पुढे. मग आता काय म्हटलंय, जगातील 20 प्रदूषित शहरांमध्ये भारतातील किती शहर आहे? वेगवेगळे रिपोर्ट्स पब्लिश केले जातात आणि आज मी जे काही 20-22 प्रश्न घेतोय ना विद्यार्थ्यांनो, एप्रिल 2025 चे बरं का, एप्रिल 2025 चे आहे. तर त्याच्यामध्ये नीट स्वरूपात लक्षात घ्या, छोटे छोटे भाग फॅक्च्युअल आहे. चला पटकन पुढचे उत्तर द्यायचे विद्यार्थ्यांनो. जगातील 20 सर्वात प्रदूषित शहरांमध्ये किती शहरं आहेत? तर एकूण किती येत आहे? 11. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, एकूण 13 उत्तर आहे, 13. आता तुम्हाला असाही पण प्रश्न विचार, याच्यावरती 3-4 प्रश्न बनतात बरं का विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. 3-4 प्रश्न वेगवेगळ्या कॅटेगरीत आहे. कोणत्या राज्यातील बर्निहाट हे शहर ओळखायचं आता, जगातील सर्वात प्रदूषित शहर आहे. म्हणजे किती खेदाची गोष्ट आहे आपली, एकूण 20 शहरांमध्ये 13 शहरं आपले. आलं लक्षात? लोकसंख्या आता भविष्यात तर ठीक आहे, एक आपण म्हणूया की तिला एक डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणूया. लोकसंख्या लाभांशी कन्सेप्ट पण तुम्हाला हळूहळू या लेक्चरमध्ये हळूहळू हे पण सांगावं लागेल. आता सर्वात जास्त घनता असणारे, सर्वात जास्त जन्मदर असणारे, दर असणारे, चढता उतरता क्रम पण तुम्हाला एका बाजूला कव्हर करून द्यावा लागेल. बर्निहाट कुठे येतं विद्यार्थ्यांना? तुमचं आसाममध्ये येतं.
ईशान्य भारतातील सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. काही काही असे नीट लक्षात घ्या, काही काही असे महत्त्वाचे शहर आहे का ते कदाचित आपल्या, आता नागालँडचा जर विचार केला तुम्ही, नागालँड हे शिस्तप्रिय मानलं जातं, बरोबर. आणि कालच नारी नावाचे एक जे आहे एक रिपोर्ट पब्लिश करण्यात आलेला आहे. आपण त्याच्या संदर्भात पुढच्या लेक्चरला आपण त्याच्या संदर्भात जास्तीत जास्त माहिती घेऊया विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? तर त्याच्या संदर्भातील जास्तीत जास्त माहिती पुढच्या एका लेक्चरमध्ये सांगाल. नारी नावाचा रिपोर्ट आलेला आहे, तर पुढच्या ज्या काही सरळ सेवेच्या परीक्षा आहे त्याच्यात तुम्हाला ते कामात पडेल, तर त्या त्या अनुषंगाने ते वाचायला सुरुवात करा. आलं लक्षात? चला, हे झालंय तुमचं आसाम, हे तुमचं अचूक उत्तर आहे. पुढे, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाचा? आता एक जस्ट मी तुम्हाला सांगतो, ते एप्रिलमध्ये होता म्हणून मॉरिशस आहे. मॉरिशस लक्षात ठेवा, एप्रिलमधील आहे. तुम्हाला ऑलरेडी याच्या आधी मी क्लिअर करून दिलेलं आहे. मॉरिशसची राजधानी कोणती आहे, मॉरिशसचे पंतप्रधान कोणते आहे. आणि माझ्या माहितीनुसार कालचीच बातमी आहे, नेपाळमध्ये सोशल मीडिया बॅन केलेला आहे म्हणून तिथे एक प्रकारची आणीबाणी घोषित केलेली त्या सरकारने. आणि यांची जपानने सुद्धा भारताच्या फेवरमध्ये काही निर्णय घेतल्यामुळं जपानमधील पंतप्रधान सुद्धा बदललेले आहे. तर त्यांचे नाव आपल्याला पुढच्या सरळ सेवेच्या परीक्षेने लक्षात ठेवायचे. जपान, नेपाळ, आशियामध्ये एक प्रकारचा हडकंप चालू आहे. अमेरिका मुद्दामून जिओपॉलिटिकल गोष्टी करून टेरिफच्या नावाखाली काय करते, स्वतःचा वरदहस्त निर्माण करण्याचा प्रयत्न करते. अमेरिका हा कोणाचाच झालेला नव्हता आणि इथून पुढे होणार पण नाही. स्थलांतरित लोकांचा देश आहे तो, मायग्रेटेड, त्यामुळे तो नेहमी अस्वस्थ असतो. पुढे, द्विभाषिक मुंबई राज्याची निर्मिती, जेनझी आंदोलन, एकदम अगदी परफेक्ट उल्लेख करताय तुम्ही इम्रान. आता इथं नीट लक्षात घ्या आणि मी परत एकदा सांगाल, TCS पॅटर्नने सुद्धा MPSC ला कधी कधी फॉलो करायला ठेका घेतलाय का असं झालंय आता मला असं वाटतंय. मी जर बघितलं नागपूर करार, अकोला करार ऐकलंय का तुम्ही? नागपूर करार, अकोला करार, म्हणजे मी काही प्रश्न असे बघतोय ना तर त्याच्यामध्ये असे एक एक दोन दोन एखाद्या शिफ्टला प्रश्न येत आहे. आणि मी काल परवाच्याच लेक्चरला बोललो होतो की असा अवघड प्रश्न आला तर तो सोडून दिलेला बरा. तसं DMER ला नकारात्मक नाही आहे, निगेटिव्हिटी नाही आहे, मात्र काही काही परीक्षांमध्ये गेलात तर तिकडं निगेटिव्ह आहे, त्यामुळे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आपण मुंबई भारताचा सॉरी महाराष्ट्राचा इतिहास बघितला त्यावेळेस आपण द्विभाषिक मुंबई राज्याची निर्मिती स्वातंत्र्यानंतर झालेली होती. यशवंतराव चव्हाण हे तेव्हा पण मुख्यमंत्री होते. म्हणजे 1 मे 1960ला जेव्हा महाराष्ट्र निर्माण झाला, म्हणजे आपले भाऊसाहेब हिरे असतील किंवा यशवंतराव चव्हाण असतील, म्हणजे यांच्यामध्ये त्यावेळेस काँग्रेसमध्ये कोण प्रतिष्ठेचं पद निभावतं अशा गोष्टी होत्या त्या.
लागला सर्वज्ञ, निकाल लागलेला आहे. तर द्विभाषिक मुंबई नीट लक्षात घ्या, 1 नोव्हेंबर 1956 हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. आणि याच्यानंतर नागपूर करार झालेला होता आणि नागपूर करारानुसार मग मी तुम्हाला सांगितलं 1 मे 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली, बरोबर. महाराष्ट्राची जी निर्मिती झालेली विद्यार्थ्यांनो, बरोबर, तर ती कोणत्या कायद्यामुळे झालेली आहे सांगा बरं. त्या कायद्याचं नाव काय आहे? 1 मे 1960ला, हा सांगा बरं. संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास जर वाचला ना, अंगावर रोंगटे खडा होतात विद्यार्थ्यांनो. 106 हुतात्म्यांनी दिलेलं बलिदान, त्याच्यानंतर झालेलं राजकीय स्थित्यंतर, बॉम्बे पुनर्रचना कायदा, पण मुंबई म्हण, हा बॉम्बे पुनर्रचना कायदा, अगदी बरोबर, बरोबर इम्रान. पण तो त्या तत्कालीन मुंबई राज्याच्या विधानसभेत पारित करण्यात आलेला होता आणि संसदेने त्याला मान्यता दिलेली होती. बॉम्बे पुनर्रचना कायदा, तिथून गुजरातची निर्मिती झाली आणि इकडं खाली महाराष्ट्राची. आलं लक्षात? अजूनही निपाणी, कारवार, आपलं तुमचं बेळगाव अजूनही ते तिकडच आहे. लक्षात आलं? तर एकदा ह्या तारखा नीट लक्षात ठेवा. नागपूर करार आणि अकोला करार, माझ्या माहितीनुसार नागपूर कराराची तारीख काहीतरी 28 सप्टेंबर 1958 आहे. नागपूर कराराची तारीख 28 सप्टेंबर 1958 आहे, तर ती वाचून ठेवा. आणि अकोला करार तुमचा 3 आयोग आले होते आपले, धर आयोग, फाजल अली आणि राज्य पुनर्रचना आयोग. तर अकोला करार हा अगोदरचा 48चा आहे. आलं लक्षात? जेव्हा भाषिक आधारावरती आंध्र प्रदेशची निर्मिती झाली, त्याच्यानंतर आपल्या म्हणजे तशी आपली मागणी 1913 पासूनच आहे की मराठी भाषिकांचा प्रदेश असावा. हा, तर हे जरा थोडंसं वाचून ठेवा, कधी कधी प्रश्न येतात म्हणून तो पण एक भाग इतिहासाच्या दृष्टीने किंवा मी तुम्हाला जशी जबाबदारी घेतली तुमची. पुढे मॉरिशस देशाच्या पुरस्काराने सन्मानित होणारे नरेंद्र मोदी हे कितवे भारतीय आहे? तर पहिलेच भारतीय आहे. आणि आता काय झालंय, सगळीकडे चढाओढ लागलेली विद्यार्थ्यांनो, सगळीकडे सर्व ठिकाणी आता चढाओढ लागलेली आहे. कशाची? की आता समजा भारताचं जे काही प्रस्थ आहे, तुम्हाला माहिती आहे लोकसंख्या आहे मोठी, ॲपल सारख्या कंपनीला, जागतिक कंपनीला सुद्धा वाटतं की भारतासोबत वाकडं नको व्हायला, नाहीतर आपल्या कंपनीचं वाटोळ व्हायचं. US पेक्षा जास्त त्यांच्या प्रोडक्ट आपल्या इथं खपत आहे आणि पुढच्या 40 वर्ष 50 वर्ष भारताची एक नवी उमेद आहे. आजही आपण त्या दिवशीचा रिपोर्टमध्ये बघितलं की 68% लोकसंख्या भारतीय तुमची 16 ते 65 वयोगटातील युवा अवस्थेत आहे आणि ती पुढे राहणार आहे. कळालं? त्याच्यामुळं इंटरनेट, इलेक्ट्रॉनिक मार्केट, चला, घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? स्टॅटिक भाग तुमचे कव्हर करतो एका बाजूला. चला, दुपारचा वेळ आपण तोच रिपीट वेने ठरूया, व्यवस्थितपणे टार्गेट करूया. घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? 356, 365, 352, 360. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सर्वांची उपस्थिती दिसू द्या. 360 हे उत्तर अगदी बरोबर आहे. 352 मध्ये काय मग विद्यार्थ्यांनो? 352 मध्ये काय सांगा? 356 मध्ये काय आहे आणि 365 मध्ये काय इफेक्ट होतो संबंधांवरती, जे काही केंद्र राज्य संबंध आहे, प्रशासकीय संबंध आहे, त्याचं वर्णन आहे पुढे. तर 352 मध्ये काय आहे? राष्ट्रीय आणीबाणी आहे, अगदी बरोबर, राष्ट्रीय आणीबाणी आहे, बरोबर. आणि इकडे काय विद्यार्थ्यांनो तुमचा राज्य आणीबाणी किंवा राज्य आणीबाणी किंवा राष्ट्रपती आणीबाणी. आता कधी कधी जाणीवपूर्वक हे TCS वाले हे पण विचारतील कोणत्या भागामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आलं लक्षात? कोणत्या भागामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे? रक्षा, आता मी जसा भाग येईल तसा आता पुढे उल्लेख केलेला आहे. बर, एकच मिनिट, तुमच्या याचा उल्लेख करून देतो, 2च मिनिटं. ट्रिक्स वगैरे जो काही आहे ना सांगतो मी तुम्हाला, थांबा. आता बघ उल्लेख का करतोय, इकडं बघ. ट्रिक म्हणजे काय, इकडं बघ. आता रक्षा, तुम्ही म्हणता ना स्ट्रॅटेजिक लेक्चर किंवा भाग, इकडं बघा आता सगळ्यांनी. यातून कन्फर्म कुठल्या तरी एका शिफ्टला स्ट्रॅटेजिक लेक्चर मी म्हटलंय ना, तुमचं हिस्ट्री असेल, सायन्स असेल किंवा तुमचं हा भाग असेल, तर आता थांबा, वरती टायटल जरा चुकलंय त्याचं टाकताना, आपल्याला इथं घटनेचा सोर्स आणि घेतलेला आहे, हे महत्वाचं. समोर नीट बघा. हा, आणि उजळणी ही आम्ही तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने कव्हर करून देतो विद्यार्थ्यांना. आता बघा काय काय प्रश्न विचारला गेलेला आहे आणि याच्यातूनच प्रश्न येतात, याच्या बाहेर काही नाहीये. आता बघा, तुम्ही जर एक भाग बघितला, एक कन्फ्युजन कुठं होतं माहिती आहे का? एक दोन मिनिटं. हा, कॅनडाची दिसतंय का सगळ्यांना स्क्रीनवरती? परफेक्ट दिसतंय का? व्यवस्थित कमेंट बॉक्समध्ये दाखवा. PYQ किंवा त्याचा संदर्भात जिथे जिथे मला वाटतंय की हा भाग तिथं घ्यायला पाहिजे किंवा त्याच्याशी निगडीत असायला पाहिजे, तर ते मी चार्ट आता इथून पुढे तुमच्या पुढे रिप्रेझेंट करतोय. आता बघा, कॅनडा म्हटलंय ना, प्रभावी केंद्र सरकार आहे, बरोबर. शेषाधिकार, रेसिड्युअल पॉवर मी उल्लेख केलेला होता तुम्हाला. त्यानंतर राज्यपाल हा केंद्राचा प्रतिनिधी म्हणून नेमणूक करेल आणि सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र, यावरती खूप सारे प्रश्न येऊन गेलेले विद्यार्थ्यांनो. आता लोकांच्या काय डोक्यात असतं, अमेरिकाकडून काय घेतलंय, ब्रिटनकडून काय घेतलेलं आहे. आता मी रशियाचा पण उल्लेख करतो बरं का. एक जपानचा आहे का याच्यात? जपान नाहीये, जपान आहे खाली मी टाकलेलं आहे. एकच मिनिट, सगळ्यांनी नीट जोडलेले राहा.
हे बघा, दिसतंय का? कायद्याने प्रस्थापित पद्धत. याच्यामध्ये काय करतात विद्यार्थी कन्फ्युजन हे करतात का, तिथं ब्रिटन डोक्यात येतं त्यांचं. कायद्याने प्रस्थापित पद्धत काय आहे नीट बघा आता सुरेखा मॅडम, हे बघा, कायद्याने प्रस्थापित पद्धत म्हणजे लोकांच्या डोक्यात कायदा आणला, हा ब्रिटनकडूनच आणलेला आहे. एक तर 1935चा कायदा आणि हा कायम कन्फ्युजन करतं. जर्मनीचं काय आणीबाणी धोरण, मूलभूत हक्क, जर्मनीचा कोण हिटलर होता, मूलभूत हक्क स्थगित करतो असं लक्षात ठेवायचं. आणि रशियाकडून काय मूलभूत कर्तव्य, प्रस्ताविकेमध्ये सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचा आदर्श. ज्यांनी तो प्रिअम्बल आणि त्याच्याशी रिलेटेड केसेस वाचलेले आहे त्याला ते नीट लक्षात राहतं आणि म्हणून हा भाग नीट लक्षात द्या. उजळणी ही परफेक्ट आहे. आता वर्गीकरण केलं, सगळं ट्रिक्सच्या माध्यमातून जे जे महत्वाचे मुद्दे आहेत ते तुम्ही सांगणारच आहे तुम्हाला. आलं लक्षात? चला आता आपला प्रश्न चालू होता. हा, आता हे मुद्दामून थोडं हिस्टोरॉलॉजिकल याने आता हे गणेश वासुदेव जोशी जरा टाईप करताना हे झालंय बरं का. गणेश वासुदेव जोशी म्हणजेच कोण आहे विद्यार्थ्यांनो? सार्वजनिक काका, बरोबर. चला, पुण्यात सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केलेली होती? न्यायमूर्ती रानडे, लोकहितवादी, गोपाळ गणेश आगरकर, गणेश वासुदेव जोशी. प्रश्न जरा संस्था, वर्तमानपत्र आणि सर्व काही गोष्टी इथं तुम्हाला नीट स्वरूपात लक्षात ठेवायचं आहे. सायन्सचे पण भाग येणार आहे पुढे, सो don't वरी. जे जे मला रॅन्डम मध्ये येत आहे ते तुमचं कव्हर करून घेतोय मी. चला पटकन. तर गणेश वासुदेव जोशी, कन्फ्युजन करू नका. महाराष्ट्रातली पहिली राजकीय संघटना कोणती? भारतातील पहिली राजकीय संघटना कोणती? भारतात होणारे पहिले वृत्त प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र कोणते? तर अशा प्रकारे भरपूर सारे प्रश्न येतात. लोकहितवादी कोणत्या नावाने ओळखले जात होते किंवा त्यांचं मूळ नाव काय होतं सांगा. गोपाळ गणेश आगरकर कोणत्या वर्तमानपत्राचे काय होते, संपादक होते? लक्षात ठेवा. मराठा हे लोकमान्य टिळक होते, इंग्रजीमध्ये होतं, आणि केसरी मराठीत होतं, त्याचे संपादक होते तुमचे गोपाळ गणेश आगरकर. सामाजिक सुधारणा किंवा धार्मिक सुधारणा झाल्या पाहिजे याच्यावरून त्यांच्यामध्ये मतभेद झाले होते. टिळक हे धार्मिक सुधारणेच्या पलीकडे मताचे होते, धार्मिक आणि राजकीय सुधारणेच्या मताचे होते. आणि सामाजिक सुधारणांच्या याच्यात कोण होतं? गोपाळ गणेश आगरकर होते, त्यांच्यामध्ये मतभेद झाले होते. आणि संध्या तुम्ही अगदी बरोबर उल्लेख करताय, गोपाळ हरी देशमुख अचूक उत्तर आहे. तू याच्यात घेतो गोपाळ हरी देशमुख. काही काही समाज सुधारक तत्कालीन असे होते ना ते, बरं ते काय शतपत्रे लिहित होते ना, कशात लिहायचे ते? गोपाळ हरी देशमुख काय लिहित होते?
बोला. शतपत्रे कोणाच्या ह्याच्यात लिहित होते ते पण माहित असायला पाहिजे. आता शाहिस्ते खानाची बोटं छाटली ते कुठं होतं? पुण्यात होतं, लाल महल. काय प्रश्न आहे? हा, व्हीव्हीपॅटचं विस्तारित रूप काय? प्रभाकर, अगदी बरोबर इम्रान, हे होई ना बात. आता जे जे विद्यार्थी आपले ऑनलाईन आहे त्यांनी पण आपली उपस्थिती, चला पटकन आपली उपस्थिती सर्वांनी दाखवा. व्हीव्हीपॅटचं विस्तारित रूप काय आहे? अशाही पण प्रकारचे प्रश्न आलेले आहे. पुढचा बघूया, पुढच्या प्रश्नाकडे. Voter verified paper audit trail, verified voter paper audit trail, voter verified paper audit training, verified voter paper audit training. चला पटकन पर्याय क्रमांक, चला व्हीव्हीपॅटचं उत्तर काय येत आहे? चला पटकन सांगा, व्हीव्हीपॅटचं लॉंग फॉर्म काय आहे? सगळेजण 2 म्हणताय, अगदी बरोबर उत्तर आहे 2. व्हेरीफाईड वोटर, याच्यावरती सुप्रीम कोर्टाने पण काय केलेलं आहे विद्यार्थ्यांनो, आपलं मत प्रदर्शित केलेलं आहे, बरोबर. भारतातील ग्रँड ओल्ड मॅन म्हणून कोणाचा उल्लेख येतो? दादाभाई नौरोजी, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, बाळ गंगाधर टिळक. तर याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे, अगदी बरोबर, दादाभाई नौरोजी हे तुमचं अचूक उत्तर आहे, बरोबर. तर त्यांनी ब्रिटन सरकारच्या अगेन्स्टमध्ये काय काय गोष्टी केलेल्या आहे त्या पण तुम्हाला माहित असायला पाहिजे. पुढे, नाबार्डची स्थापना कोणत्या वर्षी झालेली होती? 82, 72, 80, 90. बी शिवरमन कमिटीचा आपण इथं उल्लेख करतो विद्यार्थ्यांनो. ग्राफिक कार्ड कमिटीचे ते काय होते विद्यार्थ्यांनो? संस्थापक होते, सॉरी हा अध्यक्ष होते ग्राफिक कार्ड. त्यावेळेस धनंजय गाडगीळ आणि यांच्याकडे ती जबाबदारी देण्यात होती. ग्रामीण भागात वित्तपुरवठा केला जावा त्यावेळेस RBIच काम करायचे. एक 12 जुलै 1982ला, नीट लक्षात घ्या, 12 जुलै 1982ला काय झालेली विद्यार्थ्यांनो? नाबार्डची स्थापना झालेली 1982, सहावी पंचवार्षिक योजना, नीट लक्षात ठेवा. ओके, चलो. भारतात कोणत्या ठिकाणी तुम्हाला जारवा जनजाती आढळते? हा, झारखंड, ओडिसा, अंदमान निकोबार बेट आणि कच्छ. कन्फ्युजन करू नका, व्यवस्थितपणे एक एक पावलं पुढे पुढे टाका. युनिसेफचा अध्यक्ष कुठे आहे किंवा तुमचा IMFचं हेडक्वार्टर कुठे आहे, सगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला टॅकल झाले पाहिजे. चला पुढे जाऊया.
शेड्यूल ट्राईब्स आणि आपण पाचव्या नंबरची अनुसूची आणि सहाव्या नंबरची अनुसूची तुम्हाला नीट लक्षात ठेवायची आहे, बरोबर. तर पाचव्या नंबरच्या अनुसूचीत काय सांगितलेलं आहे? शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स असे 14 राज्य आहे का जिथं त्यांचं मोठ्या प्रमाणावर आहे. आणि इथं नीट लक्षात घ्या, सहाव्या अनुसूचीमध्ये बरोबर आसाम, त्रिपुरा, मणिपूर आणि मिझोराम असे 4 येतात तिथं. आलं लक्षात? तर याचं उत्तर येतं अंदमान निकोबार. आलं लक्षात? चलो पुढे जाऊया. डॉक्टर होमी भाभा हे भारताच्या पहिल्या अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष होते विद्यार्थ्यांनो. अणुऊर्जा आयोगाच्या, नीट लक्षात ठेवा, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष होते, त्याच्यामुळे गडबड गोंधळ करू नका. भारतीय स्पेस प्रोग्रामचे जनक कोण किंवा भारतीय अणुऊर्जा आयोगाचे अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक कोण असा जर प्रश्न विचारला तर तो नीट लक्षात ठेवा. चला पुढे जाऊया. हा, भारतातील कोणत्या कंपनीने हाय स्पीड नेटसाठी स्पेस एक्स, आता माहिती आहे ना स्पेस एक्स कोणाची आहे, बरोबर? कोणाची येते? इलॉन मस्क, बरोबर, परफेक्ट. चला, भारतातील कोणत्या कंपनीने हायस्पीड नेटसाठी स्पेस एक्स कंपनीशी, आता जेव्हा स्पेस एक्सचं हे हायस्पीड इंटरनेट येईल सगळ्या भारतीय कंपन्या गणतील एक्सेप्ट यस भारती एअरटेल. लक्षात ठेवा, मोठं पाऊल आहे. जिओवाल्यांची पण लंका लागणार आहे काही दिवसांनी. मग ग्रामीण भागाभागात इंटरनेट धुवाकूळ घालेल, ग्रामपंचायती अनलिमिटेड नेट, विदेशी कंपन्या यायला लागल्या तर तिथं विषयच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे फ्लिपकार्ट एका वेळेला ई कॉमर्समध्ये भरपूर नाव कमावत होते, पण जसं मार्केटमध्ये ॲमेझॉनने काय केलं, धुमाकूळ घातला, मग तिथून हे पण गणले बन्सल ब्रदर्स म्हणजे फ्लिपकार्ट. चालतंय तेवढं. आता हे तुम्हाला PDF मध्ये मी देतोच, शेअर पण करतो. जगात सर्वात प्रदूषित देशांमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावरती आहे? एप्रिलमधील डेटा आहे म्हणून मी मंथ टू मंथ पण चालू आहे, तुमचं व्यवस्थितपणे वर्कआउट करून देतोय तुम्हाला. आलं लक्षात? तो त्या पद्धतीने व्यवस्थित टार्गेट करा आणि व्यवस्थितपणे पावलं टाका. चाड, अगदी बरोबर, चाड हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. पाकिस्तानवर राग काढाल बरं का, मला असं वाटेल पाकिस्तान आहे. चला, ढाका पण बरंचसं प्रदूषित आहे विद्यार्थ्यांनो. जगात सर्वात कमी प्रदूषण असणारा देश कोणता? बर्मुडा, बहामास, चीन, फ्रान्स. बहामास हे तुमचं अचूक उत्तर आहे. छोटे छोटे फॅक्ट आहे, चांगल्या प्रकारे वर्कआउट करून नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात?
शस्त्रे आयात करण्यामध्ये जगात, हा चला, शस्त्र आयात करण्यामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? आणि एप्रिलचे आपण आता बऱ्यापैकी, बरं आता तुम्हाला सगळ्यांना कम्फर्ट वाटतंय ना की परीक्षेच्या अगोदर आपण हे 20 22 25 मिनिटं, मी काय मोठं खूप, चला 40 मिनिटं घ्या, 50 मिनिटं, तुम्हाला तुमचं लक्षात येतं की चला एवढे 7-8 महिन्याचं आपल्या वर्कआउट करून पुढे पुढे बारकाव्याने सरांनी घेतलेलं आहे. मागचं लेक्चर पण आठवा, त्या त्या स्वरूपात आपण ते कव्हर केलेलं आहे. तर हा भारत दुसऱ्या क्रमांकावरती. एकच मिनिटं, मला ॲक्च्युली काय हरकत नाही. तर भारत दुसऱ्या क्रमांकावरती आहे. हा, आणि आयात करण्यामध्ये युक्रेन पहिल्या याच्यावरती आहे सध्या, तिथं त्यांची लंका लागली आहे. रशिया कंटिन्युअसली काही ना काही गाझापट्टी, युक्रेन चालूच आहे. जसं दिवाळी खेळतात ते मागच्या 4-5 वर्षापासून, आलं मनात का दाबा बटन, तिथं काय होतं, हॉस्पिटलवर पडतंय का कशावर पडतंय याचं काही हेच चालू नाही. पुतीन बाबा तर डोक्यात रागच घेऊन बसलेला असतो, डोनाल्ड ट्रम्प तिकडे वेगळा राग, हे सगळे ॲटिट्यूड मॅटर आहे यांचं. पहिले कोल्ड वॉर व्हायचे, धमक्या द्यायचे फक्त, आता हे कसं आहे एकदम चला दिवाळी फटाके, लहान पोरग कसं फटाके वाजवतात तसं चालू आहे यांचं. चला माझी एक मिसाईल झाली आहे, ट्रायल घ्यायची, चला द्या सोडून. इथं माणुसकी नाही, काही नाही, कुठल्या हॉस्पिटलवर जाऊन पडतंय. अरे हा, मला जर घ्यायचं जे डायरेक्ट जाऊन तिथं घ्या, सगळं सोडून द्या तिथं सगळं. तिथं किती नरसंहार होऊ राहिला याचा कोणीच विचार करत नाही. त्याच्यात आपले डोनाल्ड ट्रम्प तात्या नोबेल पारितोषिक भेटावं याच्यासाठी तिकडं सेटिंग लावून राहिले, धमक्या देत आहे वेगवेगळ्या. आणि निर्यात करण्यामध्ये अमेरिका पुढे. आपण म्हणतो ना आई त्याच्यावरती भाकर भाजून घ्यायची, इकडं लोक मरताय पण इकडं आम्हाला जास्तीत जास्त विकायचं पडलेलं आहे आम्हाला मार्केटमध्ये वेपन्स, बरोबर. आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांना बघा आपण याच्या आधी पण हे केलेलं आहे की इन्सुलिन हे काय कुठे तयार होतं, याच्या होमवर्कमध्ये उत्तर द्यायचे तुम्ही मला दोन्ही पण, पुढच्या लेक्चरला जरी सांगितलं तरी चालेल. इन्सुलिन हे अवयवामधून स्रवणारे, हे होमवर्क आहे तुमचं, आलं लक्षात. आणि याच्या पुढं नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, सगळ्यांनी अशा प्रकारचे भाग आपल्या काय म्हणे की ट्रिक्स, आता काही काही ठिकाणी तुम्हाला सांगितलं रथ एक टाफी वगैरे, तर हे नावं चांगल्या प्रकारे रिवाईज करा. Retinol, thiamine, riboflavin, nicotinamide, pyridoxine, B complex जे आहे विद्यार्थ्यांनो ते बऱ्यापैकी एक्झाममध्ये विचारले गेलेले आहे, आलं लक्षात. तर तो भागही आपण चांगल्या प्रकारे कव्हर करतोय. तर सगळ्यांनी अशा प्रकारे उजळणी व्यवस्थितपणे प्रखर पद्धतीने करा, टार्गेट करा, जेवढं तुम्हाला जास्तीत जास्त कव्हर करता येईल तेवढा आपण भाग कव्हर करूया. याच्या पुढे आपल्याला सायन्स, हिस्ट्री याची उजळणी करण्या, आता सायन्सचे पण आपण 4-5 प्रश्न आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. चालू घडामोडी पण त्याच्यामध्ये त्याच रथावरती गरुड करून करण्याचा प्रयत्न करतोय. तर काही डाऊट असेल तर अजून थोडी रिव्हिजन करा, रिव्हाइज, रिकॉल, रिव्हॅम्प हे आपलं त्रिसूत्र आहे, म्हणजे रिझल्ट आपला चांगला येतो. ठीक आहे, तर आता घेतोय रजा. काही डाऊट असेल तर मेसेज करून ठेवा.